शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, आता नमो शेतकरी योजनांचा सातवा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आजपासून जमा. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, आता बघा महाराष्ट्रातील राज्यातील छत्तीस जिल्ह्यापैकी आज अठरा जिल्ह्यामध्ये म्हणजे की अठरा जिल्ह्या पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आजपासून नमो शेतकरी योजनाचा सातवा हप्ता हे वितरित होणार सुरुवात झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता छत्तीस जिल्ह्यापैकी फक्त या अठरा जिल्ह्यात आज नमोचे बघा नमोचा सातवा हप्ता हा वितरित होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, ते अठरा जिल्हे कोणत्या व कोणत्या अठरा जिल्ह्यात पैसे मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार व कोणत्या शेतकऱ्याला नमोचा सातवा हप्ता मिळणार नाही, अशी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, आज या सातव्या हप्त्याचे प्रत्येकी शेतकऱ्याच्या खात्यात हे दोन हजार रुपये आज सकाळपासून जमा केले जात आहे. बघा आतापर्यंत नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून सहा हप्ते शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर वितरित करण्यात आलेले आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता सर्वात पहिले तुम्हाला हे जाणून घेणे खूप बंधनकारक असणार आहे, कारण की ते अठरा जिल्हे कोणते. बघा सर्वात पहिले नमोचे हे बारा हजार रुपये आतापर्यंत मिळाले आहेत. त्यानंतर आता बघा दोन ऑगस्ट रोजी पी एम किसान योजनाचा वीसवा हप्त्याचे वितरण करण्यात आले. त्यामध्ये प्रति शेतकऱ्याला नियमाप्रमाणे दोन हजार रुपये केंद्र सरकारकडून वितरित करण्यात आले. बघा पी एम किसान व नमो शेतकरी योजनाचा हप्ता एकदाच वितरित केला जातो, पण परंतु नमोचा सातवा हप्ता काही कारणानिमित्त काही कारणानिमित्त सातवा हप्ता हे थांबवण्यात आला होता. तो आजपासून तुमच्या खात्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून जमा केला जाणार आहे. यामध्ये राज्यातील छत्तीस जिल्ह्यापैकी प्रमुख अठरा जिल्ह्याची निवड करण्यात आलेली आहे. म्हणजेच की बघा या अठरा जिल्ह्यात कोणकोणते कोणकोणते आहे ते सुद्धा आपण समोर बघणारच आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, आज या छत्तीस जिल्ह्यापैकी फक्त या अठरा जिल्ह्यामध्ये नमोचा सातवा हप्ता जमा होणार आहे. लक्षपूर्वक ऐका बघा, तर बघा हे नमोचा सातवा हप्ता वितरित होण्यासाठी त्या ठिकाणी टाइम का लागला तो आपण व्हिडिओच्या समोर बघणारच आहोत. तर बघा मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून नमोचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये सोडण्यात येणार होता, परंतु काल काही तांत्रिक अडचणीमुळे बँकेचे सर्व्हर डाऊन असल्यामुळे काल नमोचा हप्ता वितरित करण्याच्या त्या ठिकाणी अडचण निर्माण झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये काल नमोचे पैसे जमा झाले नव्हते शेतकरी मित्रांनो, परंतु आज सर्वच बँका सुरू सुद्धा आहे आणि सुरू झालेल्या आहेत. बँकेमध्ये जे तांत्रिक अडचणी आलेल्या होत्या त्या तांत्रिक अडचणी दूर सुद्धा झालेल्या आहेत. बघा त्यामुळे आजपासून तुमच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता हा आहे तो जमा होणार आहे. बघा आत्ताची सर्वात ही मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे शेतकरी मित्रांनो. काल बघा बँकेचे सर्व डाऊन होते आणि आज बँका सुरळीतपणे सुरू सुद्धा झालेल्या आहे. म्हणजेच की बघा आज तुमच्या तांत्रिक अडचणी बँकेत जे काही तांत्रिक अडचणी होत्या ते सुद्धा दूर झालेले आहे आणि आज तुमच्या बँक अकाउंटवर सकाळपासूनच हे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. बघा याबरोबर बऱ्याच शेतकऱ्यांचे पीक विमा देखील बँकेच्या काही तांत्रिक अडचणीमुळे शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे जमा झाला नव्हता. आणि शेतकरी मित्रांनो बघा कारण आले न, परंतु बघा दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीसच्या पीक विमा देखील शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा केला जात आहे. आणि महाजनात बघा नमोचा सातवा हप्ता मिळाला नसेल किंवा ज्या शेतकऱ्याला दोन ऑगस्ट रोजी पी एम किसानचे वीसवा हप्ता मिळाला नसेल असा वीसव्या हप्त्याचे अर्धवट पैसे आलेले असतील काही बघा किंवा काही राहिलेले हप्त्याचे पैसे यायचे असतील आणि बघा त्याचबरोबर पी पीक विमा तुम्हाला यायला बाकी असेल तर अशा सर्व योजनांचे पैसे हे बघा काही तांत्रिक अडचणीमुळे आले आणि बघा त्यामुळे बघा शेतकरी मित्रांनो काही तांत्रिक अडचणीमुळे थांबवण्यात आले होते, परंतु ती तांत्रिक अडचण पूर्णपणे दुरुस्त करण्यात आलेली आहे आणि या योजनाच्या प्रतीक्षित असलेल्या शेतकऱ्यांचा मार्ग त्या ठिकाणी मोकळा केलेला आहे. बघा आज दोन्ही म्हणजेच की बघा नमो व पी एम किसान योजनाचे हे रक्कम वितरित केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा ज्या शेतकऱ्याला पी एम किसानचा वीसवा हप्ता मिळाला नसेल काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांचे पैसे सुद्धा थांबवण्यात आलेले होते, त्यामुळे आज सुद्धा पी एम किसानचे व तसेच नमोचा सातवा हप्ता हा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा करण्यात येणार आहे. आत्ताची सर्वात ही मोठी ब्रेकिंग न्यूज आली आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता नमोचा सातवा हप्ता आहे आणि पी एमचा वीसवा हप्ता म्हणजेच की बघा तुमच्या राहिलेला असेल तर अशा दोन्ही हप्त्याचे चार हजार रुपये मिळून शेतकऱ्याच्या खात्यात हे जमा होण्याची सुरुवात झालेली आहे. परंतु हे पैसे बघा योजनांची रक्कम काही निवडणूक जिल्ह्यामध्ये वितरित केली आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो आता काही निवडणूक जिल्ह्यामध्ये ही रक्कम वितरित केली जात आहे, ज्या जिल्ह्यामध्ये हे पैसे येणार नाही आज या अठरा जिल्ह्यात निवड करण्यात आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो आज या अठरा जिल्ह्याची निवड करण्यात आलेली आहे. हे अठरा जिल्हे कोणकोणते आहेत ते सुद्धा आपण बघून घेऊया, जेणेकरून तुम्हाला या अठरा जिल्ह्यामध्ये शेतकरी असेल तर तुमच्या खात्यात शंभर टक्के पैसे आज सकाळपासून जमा केले जात आहे. बघा याचमध्ये पहिल्या जिल्ह्याचे रायगड नाव आहे. बघा रायगड सोबतच बघा रत्नागिरी जिल्हा असेल, बघा बुलढाणा जिल्हा आहे व तसेच कोल्हापूर सुद्धा जिल्हा आहे. बघा आता अमरावती जिल्हा, बुलढाणा असेल, परभणी असेल, बीड असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, यासारख्या जिल्ह्यामध्ये हे पैसे वितरित होणार आहेत. बघा कारण बघा शेतकरी मित्रांनो आपण तुम्हाला अठरा जिल्हे सांगितले आहे, आज या अठरा जिल्ह्यामध्ये आज पैसे जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा कारण या जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर पी एमचा हप्ता आलेला होता, त्यामुळे या जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर नमोचा सातवा हप्ता वितरित केला जाणार आहे. तुम्हाला बघा तुम्हाला सुद्धा माहितीच असेल की पी एम किसानचा वीसवा हप्ता सोडण्याच्या अगोदर शेतकरी बांधवांना काही कागदपत्राची मागणी करण्यात आलेली होती, काही महत्त्वाचे कामे करायला सुद्धा सांगितले होते. ज्यांना ज्यांना कामे केलेले होते त्यांच्या खात्यामध्ये बघा हप्त्याचे पैसे आलेले होते. त्याचप्रमाणे या नमोचा सातवा हप्त्यासाठी सुद्धा राज्य सरकारकडून काही कामे करायला सांगितलेले आहे. बघा तर बघा फार्मर I D card तुमच्याकडे असेल किंवा जो शेतकरी फार्मर कार्ड बघा फार्मर I D card काढलेले असेल. शेतकरी भावांनो बघा, नमोचा हप्ता आणि पी एमचा हप्ता सुरळीतपणे वितरित केला जातो. बघा आहे बघा सूत्राच्या दिली माहितीनुसार बघा दिलेली माहितीनुसार नमो शेतकरी योजनाचा चार महिने पूर्ण झालेले आहेत आणि कारण जो काय नमोचा हप्ता बघा शेतकरी मित्रांनो, नमोचा हप्ता वितरित करण्याचे टाईम होता तो पूर्ण झालेला आहे. जवळपास चार महिने पूर्ण होऊन सुद्धा अजून हे पैसे हे हप्ता वितरित झालेला नाही आहे. बघा शेतकरी मित्रांनो, बराच वेळ झाला. बघा नमोचा हप्ता सुद्धा बघा या हप्ता येण्यासाठी चार महिने पूर्ण होऊन सुद्धा अजून हे हप्ता वितरित झाला नाही. प्रत्येक वेळेस न बघा नको बघा नकोचा हप्ता वितरण बघा नमोचा हप्ता वितरण होण्याचा जवळपास एक महिना लेट होत आहे आणि त्यानंतर येणाऱ्या पुढील दोन ते तीन दिवसात हे हप्ता वितरित होत आहे. बघा त्यामुळे या अठरा जिल्ह्यामध्ये पैसे येतील, म्हणजेच की उद्या आणि परवा या तीन दिवसामध्ये या बघा अठरा जिल्ह्यामध्ये नमोचे हप्ते मिळणार आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. बघा शेतकरी मित्रांनो, बघा दोन ते तीन दिवसात हे नमोचा हप्ता हे प्रत्येकी या अठरा जिल्ह्यामध्ये प्रत्येकी शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर दोन हजार रुपये जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. बघा आता जिल्ह्यामध्ये पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे येतील, त्यानंतर पुढील आठवड्यामध्ये उरलेल्या जिल्ह्यामध्ये हे पैसे सुद्धा वितरित होणार आहे. म्हणजेच की या महिन्यात बघा संपल्या संपल्या संपल्याच्या अगोदर राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना हे नमोचा सातवा हप्ता मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. बघा आज म्हणजेच की आज फक्त या अठरा जिल्ह्यांपैकी ज्या शेतकऱ्याला हे पैसे मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, जे का आपण तुम्हाला व्हिडिओच्या मध्ये जे का अठरा जिल्हे सांगितले आहे, आज फक्त या अठरा जिल्ह्यामध्येच पैसे जमा होणार आहे. व तसेच बघा या दोन या दोन किंवा या तीन दिवसामध्ये सगळ्या शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. जर बघा जर तुम्हाला पी एम किसान व तसेच तुम्हाला आणि तुम्हाला बघा पी पीक विमा सुद्धा मिळाला नसेल, आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच कळवायचं आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो काही प्रॉब्लेम असेल तर सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवायचं आहे आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.